Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat तालुक्यात अनेक शिक्षण संस्था असल्या तरी विद्यार्थ्यांना योग्य व्यासपीठ देणाऱ्या परीक्षांचं योग्य मार्गदर्शन अनेकदा प्रश्नार्थक दिसतं. विद्यार्थ्यांचं कौशल्य, बुद्धिमत्ता आणि त्यांच्या सर्जनशीलतेला चालना देण्यासाठी या स्पर्धा परीक्षा अत्यंत महत्त्वपूर्ण ठरतात. बदलत्या काळानुसार पालकांनी शिक्षणाची आणि विद्यार्थ्यांच्या बुद्धिमत्तेची सांगड घालत विविध स्पर्धात्मक आवाहनं देणाऱ्या परीक्षांकडे कल वाढवलाय. मंथन वेलफेअर फाउंडेशनतर्फे घेण्यात येणाऱ्या मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षेत जिल्ह्यातील अंदाजे एक हजार विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. त्यातील karjat तालुक्यातून सहाशे चौसष्ट विद्यार्थ्यांनी बाजी मारत अलौकिक यश संपादन केलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष असणारे निवृत्त मुख्याध्यापक बिडवे गुरुजी यांच्या पेन्शनमधल्या पैशांमधून हा सोहळा संपन्न झाला. बिडवे गुरुजी यांचं शिक्षणाविषयी असणारं प्रेम आणि विद्यार्थ्यांसाठी असणारी तळमळ त्यांच्या डोळ्यातून दिसून आली. या कार्यक्रमाचं उद्घाटन आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते होणार होतं, पण आमदार महेंद्र थोरवे महत्त्वाच्या कामासाठी बाहेर गेल्यानं त्यांचं प्रतिनिधित्व करत ती जबाबदारी प्रसाद थोरवे यांच्यावर सोपवण्यात आली आणि खऱ्या अर्थानं तितक्याच जोशानं आमदार महेंद्र थोरवे यांचं प्रतिनिधित्व करत प्रसाद थोरवे यांनी मार्गदर्शन करून उपस्थितांची मनं जिंकली. उच्च शिक्षित आणि विद्यार्थ्यांसाठी युवा सेनेच्या माध्यमातून काम करत असणाऱ्या प्रसाद थोरवे यांच्या उपस्थितीनं सर्वांनी आनंद व्यक्त केला. मान्यवरांच्या भाषणानंतर प्रसाद थोरवे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. आधुनिक काळात विद्यार्थ्यांच्या बुद्धिमत्तेची कसोटी घेण्यासाठी चांगल्या प्रकारचं व्यासपीठ निर्माण झालेलं आहे आणि विद्यार्थीसुद्धा तितक्याच आवडीनं यामध्ये सहभाग घेऊन चांगलं यश संपादन करत आहेत. ज्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांना घडवलंय त्यांचं सुद्धा कौतुक आहे. स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून नक्कीच हे विद्यार्थी या महाराष्ट्राचं आणि पर्यायानं देशाचं उज्ज्वल भवितव्य घडवून आई वडिलांचं नाव मोठं करतील अशी खात्री या क्षणी मला वाटतेय, अशी प्रतिक्रिया प्रसाद थोरवे यांनी दिली. शेळके हॉल इथे पार पडलेल्या या पुरस्कार सोहळ्यासाठी उपशिक्षणाधिकारी सुनील भोपळे, प्रांत प्रकाश सकपाळ, गटविकास अधिकारी सुशांत पाटील, तहसीलदार धनंजय जाधव, नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे, गट शिक्षणाधिकारी karjat अनंत खैरे, वनपरिक्षेत्र अधिकारी karjat समीर खेडेकर उपस्थित होते.
आमदार महेंद्र थोरवे यांच्या अनुपस्थितीत प्रसाद थोरवे यांच्या मार्गदर्शनानं कार्यक्रमाला रंगत आणली. त्यामुळे आमदार महेंद्र थोरवे यांच्या सहवासात घडलेले तरुण फक्त राजकारण आणि समाजकारणातच नाहीत तर शिक्षण क्षेत्रात सुद्धा परिपूर्ण आहेत याची खात्री सर्वांनाच पटली.
या ठिकाणी आल्यानंतर पंच्याहत्तर वर्षांच्या बाबांना मी भेटलो. बाबांना या मंथन वेलफेअरची जी काय जडणघडण आहे त्याबद्दल विचारलं. गेली दोन वर्ष हे मंथन वेल फाउंडेशन या ठिकाणी काम करतंय. तर बाबांनी मला सांगितलं की माझी नात आहे सुस्मिता म्हणून, त्या सुस्मिताला मंथन परीक्षेसाठी कल्याणला त्यांना घेऊन यावं लागलं होतं. लातूर पासून ते कल्याणपर्यंत हा हेळसांडणारा प्रवास बाबांनी त्यावेळी पाहिला. माझ्या नातीला जो प्रवास करताना त्रास सहन करावा लागला तर इतर कुणाच्याच नातीला या ठिकाणी करावा लागू नये म्हणून या मंथन वेलफेअरची स्थापना बाबांनी या ठिकाणी केली. आज बघायला गेलं तर खरोखर बाबा या ठिकाणी आपले मानावे तितके आभार आपण या वयात सुद्धा या ठिकाणी विद्यार्थ्यांना पुढे जाण्यासाठी करत आहात. आज या ठिकाणी प्रथम या मंथन वेलफेअर स्पर्धेमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी गुण मिळवले, ज्या विद्यार्थ्यांचा गौरव या ठिकाणी होणार आहे, प्रथमतः त्या विद्यार्थ्यांना मनापासून या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो. आज भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांनी या भारताला आर्थिक महासत्ता बनण्याचं स्वप्न पाहिलं. गरिबीच्या परिस्थितीमध्ये रस्त्यावर पथदिव्यांच्या खाली अभ्यास करून एपीजे अब्दुल कलाम साहेब त्या ठिकाणी मिसाईल मॅन झाले. नवे नव्हे तर या भारताचे त्या ठिकाणी उच्च नागरिक झाले. आज आपल्याला बघायला गेलं तर अशी अनेक उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतात. मागील मागच्या परीक्षेमध्ये युपीएससी मध्ये उत्तीर्ण झालेले सुखदेवजी ढोणे त्या ठिकाणी I P S झाले. त्यांनी देखील आपल्या हालाकीच्या परिस्थितीवर मात करत अत्यंत गरीब परिस्थितीमधून पुढे आलेला एक तरुण आणि त्या तरुणाने गरिबीवर मात करून युपीएससी परीक्षेमध्ये प्रावीण्य मिळवलं आणि त्या ठिकाणी I P S झाले. आज बघायला गेलं तर या संपूर्ण देशामध्ये या आपल्या तरुणांना, छोट्या छोट्या लहान मुलांना उज्ज्वल भविष्याच्या संधी आहे. युपीएससी मार्फत आपल्याला I S, I P S होता येतं. एमपीएससी आहे आपल्याला डीवायएसपी, पीएसआय, तहसीलदार अशा प्रकारचे अनेक त्या ठिकाणी आपल्याला स्पर्धा परीक्षांना सामोरं जाता येतं. आज या आमच्या karjat सारख्या ठिकाणी मंथन वेलफेअर फाउंडेशनने हा इतका मोठा उपक्रम राबवला, खरोखर या वेलफेअरच्या या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो.
आम्हाला गेल्या वर्षापासून, काही वर्षापासून जी खंत होती की स्पर्धा परीक्षा काय आहे, या शहरी भागात तर फार मोठ्या प्रमाणात पोहोचल्या, पण ग्रामीण भागामध्ये स्पर्धा परीक्षा काय माहितीच नाही. म्हणजे ज्यावेळेस मी दहावी बारावी पंधरावी शिक्षण घेत होतो त्या त्यावेळेस सुद्धा मला माहिती नव्हतं की स्पर्धा परीक्षा काय असतात. आपली सर्व ग्रामीण भागातली मुलं त्यांच्याकडे कॅपॅसिटी आहे, त्यांच्याकडे गुण आहे, पण स्पर्धा त्या ठिकाणी कशा भरवल्या जातात, कशा प्रकारे त्या स्पर्धेला सामोरं जावं हे अजिबात सर या ठिकाणी आमच्या मुलांना माहित नव्हतं. आणि या मंथन वेलफेअर फाउंडेशनच्या मार्फत आपण सर नुसतं हे विद्यार्थ्यांना या ठिकाणी शिक्षण देण्याचंच नाही, तर या भारताचं, या महाराष्ट्राचं उज्ज्वल भविष्य घडवण्याचं काम आपण या ठिकाणी करत आहात. आज या वेलफेअर फाउंडेशन शिक्षक या ठिकाणी उपस्थित असतील, सर्व नेरळचे पण विद्यार्थी, सर्व शिक्षक उपस्थित आहेत. खरोखर विद्यार्थी जरी शिकत असला तरी सर्वांनी जोरदार टाळ्या या शिक्षकांसाठी वाजवले पाहिजे, कारण या विद्यार्थ्यांना घडवण्याचं खरं काम, या विद्यार्थ्यांना घडवण्याचे शिल्पकार हे शिक्षक आणि समोर बसलेले सर्व या ठिकाणी गुरुजन आहेत. आज आमदार साहेबांना नक्कीच या कार्यक्रमाला येण्यासाठी आनंद वाटला असता, पण आमदार साहेबांना काही कारणास्तव बाहेर गावी जायला लागल्यामुळे त्यांच्या वतीने या ठिकाणी मी उपस्थित राहिलो. त्यांच्या अनुपस्थितीमध्ये या वेलफेअर फाउंडेशनच्या वतीने जो काही माझा आदरातिथ्य सत्कार केला, सन्मान केला, त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आणि अशा प्रकारचे येवले स्वरूप जे आपण गुरुजी या ठिकाणी लावले त्याचा वेलू येणाऱ्या काळामध्ये हा गगनावरती जाईलच अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharahshtra.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.